अदरक है और ये तिल है, उसका बारीक करता है ना सब्जी के लिए, गिरवी बनाते गिरवी, और लहसुन अदरक सब पीसते ना उसी.
तर पहिलं तर या ठिकाणी अन्नछत्रमधून तिसऱ्या दिवशी आपण लाईव्ह आलेलो आहोत. 3000 लोक या एका कढाईमधून जेवण करतात. इकडं पण तशीच कढाई चालू आहे आणि ही कढाई बनल्याच्या नंतर आणखीन तिकडं कढाया बनणार आहेत. दादा, तिकडं पण आणखीन अशाच कढाया तयार होणार आहेत?
हाँ, ऐसे होना. और
खरं तर आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर माझ्या काही अंतरावर सरपण किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलंय याचा अंदाज लावू शकतात. जवळपास ह्या 1 ते 2 दिवसामध्ये लाखो लोक जे आहेत ते या नारळी सप्त्यामध्ये या महाप्रसादाचा आस्वाद घेत असावेत असा अंदाज जो आहे तो आपण या ठिकाणी लावतोय. पार्किंगची व्यवस्था असेल, त्याचबरोबर जी